कपॅसिटी वाढवलेली आहे.
साहेबांच्या तालुक्यात किती आहे विचारा.
हां, आणि आमच्या फलटण तालुक्याचा विचार केला तर आमच्याकडे फक्त 58% जमीन भिजते ओलाव्याखाली, बाकीची अजून भिजत नाही.
80 आहे म्हणा.
तरीसुद्धा यावेळेस आम्हाला थोडीशी कुणकुण लागली. आम्ही सगळेजण 100 गाड्या घेऊन आलो इथं.
हा, मला बोलले साहेब, बोलले.
हां, तर कशासाठी आलो की आम्हाला असा अंदाज होता किंवा आम्हाला आमच्या कळलं काय ते की आमचं पाणी हक्काचं ते कुठंतरी पूर्व बाजूला कुणाला तरी द्यायचं अशी चर्चा होती. त्यांचं पाणी त्यांना 100% द्या, तो विषय आमचा नाही. आमचं जे हक्काचं पाणी आहे ते आम्हाला द्यावं की जेणेकरून भविष्यामध्ये आमचे कारखाने चालतील आणि बाकीची पिकं गहू, हरभरा वगैरे बऱ्यापैकी आमच्याकडे फळबाग आहेत, या सगळ्या फळबागा जिवंत राहाव्या यासाठी आमचं हक्काचं पाणी आम्हाला द्यावं. आपली मीटिंगमध्ये चर्चा बऱ्यापैकी झाली, आपण पॉझिटिव्हली आम्हाला निर्णय दिला आहे, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आमच्या सगळ्या फलटणकरांचा आभार मानतो.
नाही, त्याच्यामध्ये सगळी सविस्तर चर्चा होताना आमच्या साहेबांचा एक विशेष आग्रह होता.
हां,
जरा थांबव.
त्याच्यामध्ये मी मुद्दाम अधिकाऱ्यांशी चर्चा केली. असं कुठेही तुमचं पाणी कमी करून अन्य ठिकाणी द्यायचा प्रश्न नाही आहे, आपण देणार नाही आहे.
बरोबर. हां हां,
पत्र होते
हां, नाही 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 मागणी असू दे, पण की त्याच्यातून जे कमिटेड म्हणजे साहेब होते, जे कमिटेड पाणी आहे
मागणी केली तर तुमच्याकडे काही लोकांनी? हां
ते पहिल्यांदाच बोलले.
प्रकल्प,
हो, बरोबर.
मी अगोदर सांगितलं की जे प्रकल्पामध्ये जे पाणी आपण कमिट केलेलं आहे ते डायव्हर्ट करणं अतिशय चुकीचं आहे.
हां हां, बरोबर.
म्हणजे ते तत्व आपण ते स्वीकारलं ना.
हां
आता तुम्ही प्रफुल्ल आहार पाणी जर डायव्हर्ट करायला लागले तर मग ते शेतकऱ्यांनी काय करायचं?
हां, बरोबर आहे.
हा मूळ तत्व मी पहिला मुद्दा हाच मांडला
मुळे पहिला
हो हो हो,
पुण्याच्या चर्चेपासून. त्यामुळे असं कुठलं पाणी कमी करण्याचा प्रश्न नाही आहे. फलटण तालुक्यातलं पाणी कमी करण्याचा प्रश्न नाही आहे. तुमच्यावर अन्याय होणार नाही ही तुम्हाला आम्ही खात्री देतो.
हा, मग आम्हाला तेवढंच पाहिजे. हां, त्याबद्दल आभार आहे.
तेवढाच पाहिजे.
तेवढंच.
ते हे एक कमी केलं त्याबद्दल आभार.
मग हां,
अहो मेली असती सर.
हो, आमच्या ऊसाचे फार मोठे प्रश्न आहेत.
पण नाही नाही, पाणीपट्टी.
पाणीपट्टीचा विषय आहे.
पाणीपट्ट्याचं एक.
ती आता
साहेब मी जे तुम्हाला हे जरा एक मिनिट थांबा.
11 पट वाढ केली लिफ्टला पाण्याला.
साहेब मी जे तुम्हाला दोनदा सांगितलं की पश्चिम वाहिनी पाणी हे सगळे प्रश्न कृष्णा महामंडळाचेच होते.
नको रे बाईट, तिकडे करूया बाईट करायची.
नाही, तो चालू आहे, तो सर्वे सुरू केला आपण.
तिकडे गेला, माझा पाठपुरावाच असतो. माझा ऐका तुम्ही, तुम्ही सकाळी बोललो होतो बरं का. आणि ह्या अधिवेशनात मला कुठेतरी वेळ दिली सांगतो, पण माझाच उद्योग येतो म्हणून सांगतो.
चालेल चालेल. तो सगळ्या शेतकरी बांधव माफी मागतो, जरा बैठक लांब लांब गेली, तुम्हाला सगळ्यांना थांबावं लागलं.
नाही.
साहेब, दुसरं खालच्या ग्राउंडवरच्या ह्याच्या आमच्या पाणी वापर संस्था आहे.
आपले मित्र
पाणी वापर संस्थेला ताकद काहीतरी दिली पाहिजे. पाणी वापर संस्थेला खाली त्रास होतो.
आमच्याकडे उलटी परिस्थिती आहे.
नाही नाही नाही
आमच्याकडे पाणी वापर संस्था लोक म्हणे रद्द करून टाका अशी आमची मागणी आहे.
नाही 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 आमच्याकडे महाराजांच्यामुळे 100% चालू आहेत.
व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित.
100% काम चालू आहे.
पण आमची अशी कंडिशन आहे ना ना माझा एक
वेगळे लोकांना अनुभव आहे त्या भागातले, कुठं कुठं पाणी
हे जाऊन द्या आता.
मला बोलू दे एक मिनिट. पाणी वापर संस्थेचे पैसे खाली सचिव कमिटी आम्ही करून तुम्हाला एक रक्कम भरतो. ते भरत असताना
पण त्याच्यात तुम्हाला काही टक्केवारी तुम्हाला परतावा दिली पाहिजे.
परतावा मी लवकरात लवकर द्यावी ही आमची विनंती
हां.
हा, मार्चला देऊन टाकू पैसे.
आहे.
चालतं,
उलट फार आनंद आहे की तुम्ही चांगला प्रकल्प चालवताय.
हो, आमचं 100% चालू आहे.
तुमच्याकडे
रामराजेंच्या नेतृत्वाखाली 100% चालू आहे.
बराबर.
हो, एक मिनिट. हो, लावा ना.
तिकडे.
चला आता बाहेर.